माझ्या समोर टिटवी नावाचा एक पक्षी आहे. त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. आज ह्या रस्त्याने जात असताना मला टिटवी दिसली मित्रांनो, आणि आपल्या शेतामध्ये ही टिटवी आहेत. ही टिटवी एक संदेश देते मित्रांनो, आणि ते संदेश काय देते माहिती आहे का, की ह्या पिल्ल्यांना संदेश देते, तिथून इशारा देते की तुम्ही दडून बसा. मित्रांनो हो का, इथे एक पिल्लू आहे, तुम्हाला दिसतंय का बघा. हे बघा, हे पिल्लू आहे, बघा हे पिल्लू आहे, टिटवीचे पिल्लू आहे मित्रांनो. किती छान आहे. त्याला त्रास बघा, तिकडून ते इशारा देते, तो हालू नको, हालू नको. हा सुद्धा बिलकुल हालत नाही बघा, उठला हो. हे टिटवीची पिल्ली आहेत, अशी एकूण 3 पिल्ली आहेत मित्रांनो. असे पुढं हे गेलेत, आणि हे त्यांची आई असेल की पिता असेल, पण त्यांचे पालनपोषण करणारे आहेत मित्रांनो. ह्या टिटवीबद्दलच मी तुम्हाला माहिती देतो. हे टिटवी हे नाव का पडलं, तर ते जे ओरडते ते टिटिव टिव टिटिव टिव टिटिव टिव असा आवाज येतो, म्हणून ह्याला टिटवी ह्या नावानं ओळखलं जातं. आणि हे पूर्ण भारत देशामध्ये आणि इतर देशामध्ये सुद्धा आढळणारा एक पक्षी आहे. आणि हे पक्षी जर विचार केला तर माळावरती, वड्यात, पाण्याच्या कडेला, नदीच्या कडेला, शेतामध्ये हा पक्षी आपणाला पाहायला मिळतो. आणि हा पक्षी 24 तास जागृत असतो मित्रांनो. बघा, ते मला इथून हाल असा संदेश देते मित्रांनो, पण मी एक व्हिडिओ बनवत असल्यामुळं पूर्ण माहितीच तुम्हाला. तिने तिचा मित्र बी बोलवला आहे मित्रांनो. आणि भारत देशामध्ये सर्वत्र आढळणारा हा पक्षी आहे. हा 5 कलरमध्ये हा पक्षी असतो. त्याची चोच लाल रंगाची आहे, गळा हा आणि मान काळ्या रंगाची असते, आणि गळ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला आणि पोटाखाली पूर्ण पांढरा असतो. पाठीमागं विटकरी माती तपकिरी रंग असतो, आणि पाय असे पायाचा कलर हा पिवळसर असतो. असे एकूण 5 कलरमध्ये हा पक्षी असतो. हा पक्षी सर्वात जास्त जागृत आणि संवेदनशील असतो. ही कमी झोपला जातात. काही लोक जे जास्त झोप असतात आणि जागृत राहतात ते बरेच ठिकाणी त्याची अंडी खातात. आणि हे अंडी मेच्या पुढं मागं अंडी असतात. आता मे संपून आपला जुलै महिना आहे, त्याच्यामुळं आपणाला अशी पिली मिळतात. मित्रांनो, हे एक मादी साधारणपणे 4 पिल्लांना जन्म देते आणि ह्याच्यावर सुद्धा पाऊस येतो का कमी येणार आहे का जास्त येणार आहे ह्याच्यावर सुद्धा आपले पूर्वजक एक अंदाज ठरवायचे. पाण्याच्या कडेला जर चिटकून त्या टिटवीचं घरटं असेल आणि त्याच टायमाला पाऊस पुढं लांबणार आहे आणि माळावरती पाण्याच्या काही अंतरावरती जर ही घरटं असेल तर त्यांनी समजायचे की पाऊस ह्या वर्षी लवकर येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस येणार आहे, असा एक संदेश सर्वसामान्य आपल्या पाठीमागच्या लोकांचा आणि शेतकऱ्यांचा एक अंदाज असायचा. ही इतकी संवेदना आहे, हिच्या आसपास एखादा साप असेल, एखादा पक्षी असेल, हवेतून उडणारा घार असेल, कुत्रा असेल, माणूस असेल, ससा असेल, मांजर, वेगळा काही जर हालचाली दिसल्या की हा लगे आवाज देऊन इतरच पक्ष्यांना जागृत करण्याचं काम ह्या टिटवीकडनं केलं जातं. आणि ह्याचं घरटं काडी, गवत, झाडाचे पानं ह्याच्यापासून अजिबात बनत नसते मित्रांनो. ह्याचं जे घरटं असतं हे छोटे छोटे लहान लहान खडे गोळा करून असं गोल आळं केलं जातं आणि त्या खड्यावरती आणि अगदी उन्हामध्ये, तिथं सावली नसणार, अगदी उन्हामध्ये त्यांचं घरटं असतं मित्रांनो. आणि ते अतिशय भयानक उन्हामध्ये, मेच्या उन्हामध्ये तिचं घरटं आणि अंडे असतात मित्रांनो. परत ह्याच्यावर एक संशोधनाचा असा विषय होतो की परीस काय लोक परीस शोधण्याच्या नादात तिचं घरटं, तिच्या अंड्याच्या प्रक्रिया करतात. बरेचसेच त्याच्या प्रक्रिया आहेत, ते मी मोबाईलवर सांगू शकत नाही. पण परीस हा चीजच मुळात ही खोटी आहे की ते वस्तू, ते खडा इतरच वस्तूला लावले की त्याचं सोनं होतं आणि ते परीस शोधण्याचं काम टिटवीच करते, अशी एक कल्पना ही फार चुकीचं आहे मित्रांनो. तिच्या अंड्याला कधीच त्रास देऊ नका आणि तिला खूप त्रास बी होत असेल मित्रांनो. आपल्या एका सुखासाठी इथं ह्या एका प्राण्याला अजिबात त्रास द्यायचा नाही मित्रांनो, पक्षाला, सॉरी, पक्षाला त्रास द्यायचा नाही. परीस ही नावाची गोष्ट एक कल्पना आहे, आपण त्याच्या नादी लागायचं नाही. आता हे जे आहे ह्याचं जे अंडे असतात हे माळावरती, दगडावरती, पाण्याच्या कडेला ह्याचं घरटं असतं आणि ह्याला जास्त त्रास तर कोणाचा आहे तर शेळ्या, मेंढ्या आणि जनावर. एखादा प्राणी जर कुत्रा जर त्यांच्या घरट्याजवळ आला तर त्याला चितवणी, म्हणजे साधारणपणे ह्या ठिकाणी जर घरटं असेल तर त्याला हुलकवणी देण्यासाठी, चुकवण्यासाठी एक 20-30 मीटरवरनं त्याला फसवणार आणि त्या प्राण्याला वाटणार तिचं घरटी येत आहे आणि त्याला महागारी लावणार, असं उंच हवेत उडणार आणि अगदी 90 अंशाच्या कोणातून येऊन त्याला टोच हाणण्याचा प्रयत्न करायचा, कालवा कालवा भयानक जोरजोरानं टिटिव टिव आणि त्यांचा ग्रुप येतो आणि त्या प्राणी असेल, आपला ससा असेल, मांजर असेल, साप असेल, कुत्रा असेल, त्याला हाकलून लावण्या, अगदी माणूस सुद्धा असू द्या, माणसाला सुद्धा ते तिथून हाकलण्याचा प्रयत्न करतात. पण मित्रांनो, त्याच्या जीवितीला, त्या अंड्याला जर सर्वात मोठी जर हानी असेल तर शेळ्या, मेंढ्या आणि प्राणी आपण हाकलू शकतो, मात्र शेळ्या आणि मेंढ्या ही कळपानं राहू शकतात आणि मेंढी जास्तीत जास्त मेंढ्या जे असतात हे कळपानं राहू शकतात. आणि त्या मेंढ्या, त्याचं जे घरट आहे त्या मेंढ्यांनाही माहिती नाही की इथं टिटवीची अंडी आहेत आणि त्या पक्ष शेकडोमध्ये ते मेंढ्यांची संख्या असते आणि त्या मेंढ्यांच्या पायामुळं त्या अंड्यावरती पडल्यानंतर ते अंड खराब होतं, फुटलं जातं आणि ते उत्पत्ती सर्वात जास्त जर टिटवीची प्रजाती नष्ट जर झाली असेल तर ते प्रजाती फक्त मेंढ्या, शेळ्या मेंढ्यामुळं झालेली. का तर त्या मेंढपाळ्याला बी माहीत नसतं आणि जरी मेंढपाळ्याला माहीत असेल तर ती टिटवी त्याला अंदाज येऊ देत नाही की माझं घरटी येत आहे. आणि त्या मेंढ्यांचं टोळकं असं फिरत खात त्या ठिकाणी जातं आणि चुकून त्यांचा पाय लागू आणि त्यांनाही माहिती नाही, पण ते टिटवीला माहिती असतं तिचं घरटं कुठं आहे आणि शेवट त्या अंड्याला इजा होते आणि ते अंड फुटलं जातं. मित्रांनो, काही लोक या टिटवी कापून खातात, कारण का ज्यांना जास्त झोप लागते ते सुद्धा खाऊ नका मित्रांनो. हा अतिशय चांगला प्राणी, शेतकऱ्याचा मित्र आहे. या टिटवीनं मित्रांनो कधीच कोणाला त्रास दिलेला नाही. सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे तुमचं धान्य, ज्वारी, मका, बाजरी इतरच पक्षी खातात, पण हा पक्षी खात नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या वेळेला शेतामध्ये रात्रीची दारं धरत असाल, तुम्ही शेतीमध्ये एकटं गेला असेल, काय आलंय ह्याचा जर संदेश जर द्यायचा असेल तर हे टिटवी पक्षी देते. रात्रीची सुद्धा भयानक आवाज देते आणि आपण आवाजाच्या दिशे. टिटवी हा शेतकऱ्याचा मित्र आहे. रात्रीच्या वेळेत ते काय सावट आला, कुठला प्राणी निघाला आला, कुठला माणूस आला तर ते आपणास संवेदना करते आणि आपण त्याच्याकडे पाहतो. आणि वैशिष्ट्य लांडगा ही जर दिसलं तर लगेच तरस असेल, लांडगा असेल, कुत्रा असेल, साप असेल, ही जर प्राणी दिसलं तर ते मोठ्या प्रमाणात ओरडते आणि आपण त्या दिशेला लक्ष देतो. शेतकऱ्याचे एक तो मित्र आहे. आणि दुसरा ह्याचा एक चुकीचा वापर होतो मित्रांनो. ससा एक प्राणी असा आहे की तो ससा रात्रीच्या वेळ गवत खाण्यासाठी आपले बाहेर पडतो आणि त्यांचे जे लोक असतात, ग्रुप असतो, जे त्यांच्यासोबत खेळत असताना हे टिटव्या मोठमोठ्यानं रात्रीच्या वेळेला ओरडतात. ओरडल्यानंतर शिकारी करणाऱ्या लोकांना कळतं की ह्या ठिकाणी ससा आहे, त्या ठिकाणी ते त्याचा ट्रॅप करतात आणि ससा पकडला जातो, ससा मारला जातो.
ह्या टिटवीच्या इशाऱ्यामुळे. अजून एक वैशिष्ट्य आहे, टिटवी हवेत उडू शकते मित्रांनो, जमिनीवरती चालू शकते, पण खोल पाण्यात जाऊ शकत नाही, पाण्यामध्ये पोहू शकत नाही आणि झाडावरती बसू शकत नाही, तारावरती बसू शकत नाही. का तर त्याला असा एक अंगठा, तो पंजा नसल्यामुळं ते हवेत झाडावरती, तारावरती, उंच कशावरती बसू शकत नाही. मात्र हे दिवसभर ना 70% हा प्रवास तिचा जमिनीवर असतो आणि 30% ते हवेत बी उडू शकते मित्रांनो. भरपूर तिच्या इच्छेनुसार ते उडू शकते. पुन्हा एकदा मी तुम्हाला तिचं दुसरं पिलू, आता ह्या बोलण्यानं आता तिसरं पिलू कुठे गेलंय मला माहीत नाही मित्रांनो, पण 2 नंबरचं जे पिल्लू होतं ते माझ्या समोरच आहे मित्रांनो. बघा, अजिबात हलणार नाही मित्रांनो. ते टिटवी ह्याला संदेश देते की तो हलू नको, हा ते अजिबात हलणार नाही. हो, किती छान पिलू आहे. ह्या पिलाचा आपल्या जमिनीसारखाच कलर आहे, अजिबात पिलो हलणार नाही. त्याच्यावरती आपण पाय जरी टाकला ते त्याचा मरण आलं तरी हलणार नाही, का तर त्याच्या आईनं संदेश दिलाय मित्रांनो. हे असं एक छानपैकी पिलो असतं मित्रांनो आणि त्याची माता तिकडून संदेश देते. हो का, माहिती कशी वाटली मित्रांनो? छान वाटली तर आपला चॅनल सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, शेअर करायचा, फॉलो करायचा मित्रांनो. पुन्हा एकदा मनपूर्वक जय.